यवतमाळ दौऱ्याच्या 5व्या एपिसोडमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. श्री कमलेश्वर महादेव मंदिर हे 1200 वर्षापेक्षा पण अधिक प्राचीन आहे. या मंदिराला हडप्पाकालीन संस्कृतीमधलं मंदिर पण मानले जाते. या मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला खूप बारीक नक्षीकाम बघायला मिळेल. नंदी महाराजचे दर्शन करून जेव्हा तुम्ही शिवलिंगचे दर्शन करता, तुम्हाला एक अंदाज आता येऊनच जाईल की हे 1200 वर्ष गुगलवर दाखवतात आणि पण आपण जेव्हा इथे येतो तर हे आपल्याला असं वाटते की इथे 2000 वर्षापेक्षा पण अधिक प्राचीन हे शिवलिंग आहे. मंदिराच्या बाजूला शिवकुंड आहे. जेवढं प्राचीन हे मंदिर आहे तेवढंच प्राचीन हे शिवकुंड पण आहे. या मंदिराच्या पटांगणामध्ये अगोदर गार्डन होतं. या गार्डनला बंद करून इथे स्टाईल लावण्यात आली, कारण शिवरात्रीचे जेवण आणि शिवरात्रीचा कार्यक्रम येथे करण्यासाठी. शिवकुंडाच्या बाजूला श्री दत्त भगवानाचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये प्रथम मूर्ती हे नवीन स्थापन केलेली आहे आणि जी जुनी मूर्ती आहे ती मागील बाजूला आहे. दत्त भगवानाचे दर्शन करून मी तुम्हाला दाखवणार आहे येथे असलेले 2000 वर्षापेक्षा पण अधिक प्राचीन मूर्ती जे आजही इथे आहे. आजही इथे दर्शन करण्यासाठी जे लोक येतात ते इथे पाणी चढून आणि इथले दर्शन करूनच जातात. त्यानंतर.